नमस्कार, मी भारती, भारत न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. एक महत्त्वाची अपडेट, वंचित बहुजन आघाडीने आता चांगलेच कंबर कसले आहे. ते आले तर सोबत, अन्यथा स्वबळावर हृदय वंचित बहुजन आघाडीचं ठरलंय. बीड जिल्ह्यातच नाही तर अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष आता बहुजन आघाडीच्या हालचालीकडे लागलं आहे. बहुजन आघाडीने आता चांगलीच कंबर कसल्याचं स्पष्ट दिसत आहे. बीडच्या राजकारणाने अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधलं आहे. तसेच बीडच्या राजकारणाने अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष सतत वेधून घेतलेलं पाहायला मिळतंय. बीडमध्ये सुरेश धस, pankaja Munde, Dhananjay Munde आणि rashtrawadi Sharad Pawar गटाचे महबूबभाई शेखलाल या बड्या नेत्यांचा चांगलाच बोलबाला असतो. पण यावेळी वंचित बहुजन आघाडीने आता चांगलीच लावून धरली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शिरूरचे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष दिलीप माने यांनी आले तर सोबत, अन्यथा स्वबळावर लढू असं ते असं वक्तव्य देखील केले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चांगल्याच रंगणार आहेत असं म्हणालं तरी वावगं ठरणार नाही. यावर वंचित बहुजन आघाडीबरोबर कोणता पक्ष जाईल आणि कोणता विरोध करील यावर अजूनही प्रश्नचिन्ह कायम आहे. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा अंतर भारत news.